काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth Furniture and Mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
अकोले तालुक्यातील इंदोरी गावात 1998 साली संपूर्ण दारूबंदी झाली होती. तरीही गावात अवैध दारू विक्रीचे पोळ उठले असून गावात 3 ते 4 ठिकाणी अवैध दारू विक्री सुरू आहे. दारूबंदीच असलेल्या गावात दारू विक्री होतेच कशी असा सवाल असून तरुण दारू विक्रीचे बळी ठरत आहेत. गावातील काही तरुणांनी अवैध दारू विक्री विरुद्ध सोशल मीडियातून आवाज उठवलाय, पण पोलीस प्रशासन व राज्य उत्पादन शुल्क विभाग याकडे का कानाडोळा करते हे समजत नाही. 15 दिवसांपूर्वी इंदोरी फाट्यावरील सह्याद्रीसारख्या उंच असलेल्या धाब्यावर अवैध दारू विक्रीचा एक विवाहित तरुण बळी ठरला. हा तरुण रुंभोडी गावातील स्थानिक होता. या धाब्यावर बनावट दारू अति पिल्याने तो अंत्यवस्थ झाला, मात्र त्याचा जागीच मृत्यू झाला होता. रात्रीच्या वेळी मृत्यू झाला. मयत तरुणास अकोलेतील एका खासगी रुग्णालयात उपचारासाठी नेल्याचा कांगावा हॉटेल चालकाने केला, पण वेळ निघून गेली होती. संबंधित मयत तरुणाचा मृतदेह ग्रामीण रुग्णालयात नेला असता तर शवविच्छेदनानंतर पोलिसात मृत्यूची नोंद झाली असती, पण अतिहुशार अवैध दारू विक्रेत्याने पुरेपूर खबर घेत हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला. विशेष म्हणजे संबंधित दारू विक्रेता एका चारचाकीत दारू बाटल्या भरून तो त्या 2 दिवसांपुरता तिथून पसार देखील झाला होता. मात्र या घटनेनंतर 7 ते 8 दिवसांनी ज्या गावातील हा तरुण होता तेथील सरपंच, गावकरी व नातेवाईक यांनी त्या धाब्यावर मोर्चा नेला आणि अवैध दारू विक्रेत्यास जाब विचारला व त्यास धारेवर धरले. अवैध दारू विक्रीकर्त्याने दारू विक्रीची कबुली देत संबंधित मृताच्या कुटुंबास 2 लाख रुपये मदत देण्याचे कबूल केले. विशेष म्हणजे त्या गावचा सरपंच याचा साक्षीदार झाला. संबंधित दारू विक्रेत्यांकडून चेक देखील घेण्यात आला. इंदोरी फाटा हे अवैध दारू विक्रीचं केंद्रबिंदू मानले असून या ठिकाणाहून खुलेआम दारूची होलसेल पद्धतीने विक्री सुरू आहे. विशेष म्हणजे दारूबंदी चळवळीचे प्रणेते हेरंब कुलकर्णी यांची शिक्षण सेवेसाठी नगरला बदली झाल्यापासून अकोले तालुक्यात अवैध दारू विक्रेत्यांचा चांगलेच फावले. काही दिवसांपूर्वी DYSP Somnath Waghchaure यांनी अकोले तालुक्यातील दारूबंदी चळवळीच्या कार्यकर्त्यांशी संवाद साधला. यावेळी इंदोरी फाट्यावरील दारू विक्रीचा प्रश्न खूप गाजला होता. त्यावेळी हेरंब कुलकर्णी यांनी संबंधित दारू विक्रेत्याला चांगलेच धारेवर धरत पोलिसांनाही खडे बोल सुनावले होते. तरीही आज मितीसही इंदोरी फाट्यावर दारू विक्री सुरू असून या ठिकाणाहून इंदोरी गाव, सावरचोळ फाटा, राजूर, खडकी, समशेरपूर, लिंगदेव, शेंडी, देगाव, खिरविरे आदी ठिकाणी दारूचा पुरवठा केला जात आहे. अकोले पोलीस ठाण्याचे नूतन पोलीस निरीक्षक गुलाबराव पाटील हे पोलीस निरीक्षक विजय करे यांच्याप्रमाणे सर्वसामान्य जनतेत छाप पाडू न शकल्याने दारूसह अनेक अवैध धंदे अकोले शहरासह तालुक्यात गुण्या गोविंदाने नांदत आहेत. राज्य उत्पादन शुल्क व अकोले पोलीस ही दारू विक्री सुरूच ठेवणार की काही कारवाई करणार हे पाहणं औत्सुक्याचं ठरेल. अकोले टाईम्ससाठी अमोल शिर्के, अकोले.
की संघटित दारू विक्रीचं जे एक रॅकेट आहे ते कसं उद्ध्वस्त करायचं हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. कारण अकोल्यामध्ये हे जे छोट्या छोट्या गावात दारू विकतायत यांना थांबवणं सोपी गोष्ट आहे, पण संगमनेरची जी सगळी गुंजाळवाडी वगैरे भागातली जी दुकानं आहेत तर तिथून रोज रात्री गाड्या भरून येतात. त्या आधी विरगाव फाट्यावर खाली होतात, त्याच्यानंतर इंदोरी फाटा नावाचा एक एरिया आहे तर ते इंदोरी फाट्यावर त्या खाली होतात. आणि सचिन जाधव, अगदी नाव घेऊन सांगतो, सचिन जाधव नावाचं एक क्रिमिनल आहे की 3 पोलीस स्टेशन आतापर्यंत झाले पण पोलीस त्याला आवरू शकत नाही. आणि त्या सचिन जाधव ती सगळीकडे ती विक्री करतो आणि त्याच्यातून शरणखेल, निमरळ वगैरे सगळीकडे ती पास होतो. तर मला असं वाटतं की एक्साईजने आणि पोलिसांनी मिळून जर त्या गाड्या थांबवल्या, त्या गाड्या जर पकडल्या, मला असं वाटतं सूर्यवंशींना तुम्ही खूप वेळा तो विषय मांडलेला आहे, त्यांना माहिती आहे सगळ्यांना, सूर्यवंशींना पण बऱ्याच वेळा बोललेलो आहे मी.
सूर्यवंशी साहेबांना माहीत असेल सचिन जाधव.
तर ते सचिन जाधव म्हणजे कायद्यापेक्षा मोठा आहे का? कोण व्यक्ती की जी या इथली दारू विकतो? आणि माझी माहिती अशीच आहे, 1 मेच्या दिवशी म्हणजे तुम्ही इथला अपघाताचा रेकॉर्ड तपासाल की एका दारू वाहणाऱ्या गाडीने 3 व्यक्तींना उडवलं आणि त्या तिघांच्या उपचाराचा खर्च करण्याच्या बदल्यामध्ये त्याच्यावर इथं गुन्हाच दाखल झाला नाही. तर दारू वाहणाऱ्या गाडी एक 3 माणसांना उडवते आणि त्या माणसांची पोलीस कुठल्याही प्रकारची दखल घेत नाही आणि हॉस्पिटलमध्ये त्यांना तो परस्पर उपचार करून टाकतो. तर कोण आहे ही गाडी, काय आहे? तर 1 मेच्या दिवशीचं अपघाताचा रेकॉर्ड आपण जरूर बघावा, हा एक मला वाटतं. दुसरा भाग मला असं वाटतं की आपण भोये आणि या दोघांना टार्गेट करतोय, पण बीट अंमलदार किंवा बीट हवालदार यांच्या कारवाईबद्दल सुद्धा चर्चा झाली पाहिजे. 2003चं जे महाराष्ट्र सरकारचं परिपत्रक आहे ते परिपत्रक असं म्हणतं की ज्याच्या बीटामध्ये दारू सापडेल त्या अधिकाऱ्यावर कारवाई झाली पाहिजे. अण्णा हजारे यांच्या मागणीवरून ते परिपत्रक विलासराव देशमुखांनी प्रसारित केलं होतं. तर मला असं वाटतं की आम्ही ज्या ज्या गावांची नावं दिलीत त्या त्या बीट अंमलदारांना तुमच्या वतीनं नोटीस दिल्या पाहिजेत, अशी आमची मागणी की तुमच्या बीटाच्या बद्दलच्या तक्रारी गंभीर स्वरूपात या ठिकाणी आलेल्या आहेत आणि परत जर तुमच्या बीटामध्ये दारू सापडली तर तुमच्यावर कारवाई होईल. कारण बीट अंमलदार किंवा बीट हवालदार, आता राजोरी समजा तेच माणसं आहेत ना, त्यांचे वर्षानुवर्ष बदले होत नाहीत, फक्त PIची बदली होते, ते वर्षानुवर्ष तिथेच आहेत कलेक्शन करत, म्हणून त्यांच्यावर काय कारवाई करणार याच्याबद्दल सुद्धा तुमच्याकडून आम्हाला एक स्पष्टता अपेक्षित आहे. तिसरा भाग असा की शाहूनगर हे एक मिशन मोडवर घेतलं पाहिजे, कारण तो शब्द प्रत्येकाच्या बोलण्यामध्ये आला. भोये साहेबांच्या बद्दल मात्र माझी नाराजी मी जाहीरपणे व्यक्त करतो की ते प्रचंड चिडचिड करतात कार्यकर्ते भेटायला गेल्यानंतर. तुम्ही येण्याच्या आधी सुद्धा मी त्यांच्याजवळ बसलो होतो, ते आम्ही काय पैसे घेतो का, हे करतो का, अशा भाषेत ते बोलत होते. तर it's not the way. आमच्यासारखी माणसं जेव्हा सामाजिक भावनेने तुमच्याशी बोलतात तेव्हा तुम्ही सन्मानाने बोललं पाहिजे, गंभीरपणे बोललं पाहिजे. आणि दारू तिथं सापडते, मग आम्ही काय करायचं, आम्ही काय रोज ते चक्रा मारायच्या काही का?
तेव्हा दारू तुमचं काम आहे, तिथली शाहूनगरची दारू बंद झाली पाहिजे. मनकड साहेबांनी 15 ऑगस्टची मुदत दिली, जर 15 दिवसात जर शाहूनगरची दारू बंद झाली नाही तर मनकड साहेब स्वतः तो निर्णय मागे घेतील आणि शाहूनगरच्या बद्दल थेंब पण विकलं नाही गेलं पाहिजे. हा शब्द भोये साहेब तुमच्याकडून मला पाहिजे. वाकचौरे साहेबांना माझी अशी विनंती आहे की तुम्ही जाताना शाहूनगरला जरूर भेट द्या आणि भोये साहेबांनी तिथे एक मिटिंग घ्यावी. माझी अशी इच्छा आहे की तुम्ही एकदा तिथल्या ग्रामस्थांची मिटिंग घ्या, त्या सगळ्या लोकांना, तिथल्या लोकांना थोडासा धीर वाटेल आणि थोडासा बळ मिळेल. मागचे जे SP त्यांनी तिथून राऊंड मारला होता, त्याच्यानंतर बराचसा फरक पडला होता. तर ते तिथे एक तुम्ही एक मांडलं पाहिजे. आणि आणखी एक 2-3 मुद्दे मला असे मांडायचे वाटतात की ग्रामरक्षक दल आहे, संतोष मुद्दलकरांनी सूचना केली अण्णा हजारे यांचं, तर देवेंद्र फडणवीस यांचा तो अतिशय म्हणजे त्यांनी त्या काळातच ते मागच्या सरकारमध्ये आलेलं आहे आणि त्यांना ते खूप आवडेल की आपण जर त्याचा पाठपुरावा केला तर ज्या ज्या गावांमध्ये हा प्रॉब्लेम आहे त्या त्या गावांमध्ये आपण ग्रामरक्षक दलाची रचना जर उभी केली तर आपल्याला एक वैधानिक नेटवर्क आपल्या मदतीला मिळेल. आणि शेवटचा मुद्दा मला असं वाटतं की पोलीस पाटील ही जी यंत्रणा आहे, ही यंत्रणा याच्याबद्दल काय करते? म्हणजे ज्या गावांची यादी आम्ही दिली त्या गावात काय पोलीस पाटील पद नाही का? तुमचं मानधन ते घेतात, त्यांच्यावरती जबाबदारी आहे आणि त्यांची दर महिन्याला या ठिकाणी मिटिंग होते. तर मला असं वाटतं की पुढच्या मिटिंगच्या वेळी स्वतः आपण तिथे यावं आणि त्यांना सुद्धा जर ज्या गावात दारू सापडेल त्या गावात पुन्हा पोलीस पाटलाला पुन्हा त्या पदावर नेमलं जाणार नाही असे काढा ना आदेश. म्हणजे आमच्यासारख्या रिकाम्या आम्ही आमचा वेळ देऊन हे कामं करायचे आणि जे त्याचा पगार घेतात ते काहीच काम करत नाहीत. आणि म्हणून पोलीस पाटलांवर सुद्धा आपण ही जबाबदारी टाकावी, पुन्हा तुम्हाला त्या पदावर नेमलं जाणार नाही अशा प्रकारचे पत्र त्यांना द्यावे. अशा प्रकारे जर या प्रकारे जर सगळ्यांनी मिशन मोडवर काम केलं तर नक्कीच दारू. मला सांगा, हे सगळे कार्यकर्ते जीवाच्या मोडवर काम करतायत. आज यांना उडवलं जाऊ शकतं, यांच्यावर हल्ले होऊ शकतात. ही संगीता आमची विधवा भगिनी त्या वस्तीमध्ये राहून इथं येऊन भाषण करते, आज तिला त्या परिणामाची पूर्ण कल्पना आहे. पण अशा मिशन मोडवर आमच्यासारखे काम करताना भोये साहेब माझी अशी अपेक्षा राहील की अत्यंत सन्मानानं तुम्ही आमच्याशी बोललं पाहिजे आणि आम्ही आल्यानंतर आमचं म्हणणं शांतपणे ऐकून घेतलं पाहिजे आणि 15 दिवसामध्ये शाहूनगरची दारू थांबली पाहिजे, एवढी मात्र माझी तुमच्याकडून व्यक्ती म्हणून अपेक्षा राहील. कारण शाहूनगरमधलं एक एका बाईचा अश्रू मी स्वतः नजरेला नजर देऊन पाहिलेले आणि ढसाढसा त्या बायका रडलेल्या आहेत. तर शाहूनगरची दारू जर थांबली नाही तर पुन्हा मला त्या ठिकाणी उपोषणाला बसावं लागेल, हे मी तुमच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या समोर तुम्हाला स्पष्टपणे सांगतो.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर, तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था, तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग, तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य.
आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, अकोले, तालुका अकोले. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, अकोले. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.